नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Parmeshwar academy सहर्ष स्वागत आहे. आपण 2026 इयत्ता 10वी महाराष्ट्र बोर्डचे मराठी माध्यम अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. तर तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि मी तुमचे अगदी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी सोपे असे ते गणित होऊन जातील आणि तुम्ही चिंता करायची नाही, अगदी सोप्या पद्धतीने सांगेल आणि अगदी तुमचं गणित सोपं होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, माझ्यासोबत राहा, कारण आपली नवीनच सुरुवात आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक केलं, शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं तर मला काय होईल, प्रेरणा मिळेल. आणि तुम्ही जेवढं लाईक कराल तेवढा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल. तर तुम्ही काय करा, माझ्यासोबत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. आता बघा, मी तुमचं पहिल्यांदा एक पहिला व्हिडिओ आणि दोन दुसरा व्हिडिओ, आता हे तिसरा व्हिडिओ आहे, दोन चलातील राशी समीकरण याच्यामधलाच आहे हा व्हिडिओ. तर काय करायचं, तुम्ही त्याला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, मी आता हा सुरुवात करतो लगेच. अशा पद्धतीने मी तुमचे नवनवीन व्हिडिओ घेईल आणि नवीन पुन्हा एकदम महत्त्वाचे प्रश्न घेईल मी 2026 साठी. बघा, अशा पद्धतीचं बघा, एक्सला 49 आहे, वायला 57, तसं किती एक्सला 57 इकडे, तसं वायला 57, इकडचं इकडे आणि असं 49 एक्स 49 इकडे, वायला 49 आलेलं. अशा पद्धतीचं उदाहरण कधी आलं ना, काय करायचं माहिती का, एकदा प्लस करायचं, एकदा काय करायचं प्लस, एकदा मायनस, एकदा प्लस करायचं, एकदा प्लस करून तिसरं समीकरण मिळायचं, एकदा मायनस करून चौथं समीकरण मिळायचं आणि तिसरं आणि चौथं आलेल्या समीकरणाची काय करायची, बेरीज करायची. आणि मग आपल्या पद्धतीनं आपलं काय होईल, समीकरणाची चलाची किमती मिळतील. आणि ते एका चलाची किंमत मिळाली एक्स किंवा वायची, तर ते दुसऱ्या एक्सची किंमत मिळाली तर वायमध्ये टाकून वायची किंमत काढायची, आणि वायची किंमत मिळाली तर एक्समध्ये टाकून ते एक वायची किंमत मिळायची. म्हणजे अशा पद्धतीनं ते करायचं. तर बघा, म्हणजे एक्स चलाची किंमत मिळाली तर वायमध्ये एक्समध्ये टाकून वायची किंमत मिळायची, वाय चलाची किंमत मिळाली तर वायमध्ये टाकून एक्सची किंमत मिळायची, अशा पद्धतीनं असतं ते. तर बघा, आता इथे काय करायचं, आता आपण एकदा बेरीज करू. म्हणजे या समीकरण याला म्हणायचं 1, याला म्हणायचं 2, बरोबर. आता 1 आणि 2 ची काय करू आता बेरीज, हा 16, आजच्याला 1 5 4 9 1 10, एक्स वजा वजा अधिक, वजा वजा अधिक होतं, पण मोठ्या संख्येत चिन्ह काय येते वजा, मग वजा, बस इथे 7 आणि 9 16, हातच्याला 1 5 आणि 4 9 1 10, 106 वाय बरोबर, 2 आणि 2 4, 5 आणि 7 12, 2 हातच्याला 1 3 आणि 1 4, 424. काय मिळालं आपल्याला, 106 एक्स वजा 106 वाय बरोबर 424. वजा वजा अधिक झालं, वजा अधिक 49 106 झाले, पण मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे म्हणून वजा घेतलं. अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं, वजा चिन्ह विसरायचं नाही, मोठ्या संख्येचं वजा चिन्ह घेत असतो. मग याला काय करायचं, आता आपल्याला तिसरं मिळवायचं आहे. आता आपल्याला याला पण लहान करून घेऊ. 106ला काय करू, हे या समीकरणाला 106 ने भागून टाकायचं, इथलेच घ्यायचे. आता हेच 106 ने या पूर्ण समीकरणाला भागायचं. मग 106 ने काय करायचं, दोन्ही बाजूंना भागू, दोन्ही बाजूंना भागू. दोन्ही बाजूंना जर भागलं तर काय मिळेल, 106 1 106 म्हणजे एक एक्स म्हणजे एक्स वजा 106 1 101 वाय म्हणजेच काय वाय बरोबर 400 106 चोक 424, 106 चोक 424, मग इथे मिळाले 4, याला म्हणायचं 3. आता काय करायचं, आपण बेरीज करून तिसरं समीकरण मिळालं. आता काय करू, चौथं समीकरण मिळवू. 1 व 2 ची काय करू पुन्हा आता वजाबाकी करू, 1 व 2 ची वजाबाकी करू आपण, आता वजाबाकी करू. मग हे वजाबाकी केल्यानंतर चौथं मिळेल. मग काय समीकरण आपलं, 49 एक्स वजा 57 वाय बरोबर 172. आणि दुसरं काय, 57 एक्स वजा 49 वाय बरोबर 252. हे 1 आणि हे 2 यांची आता वजाबाकी करायची आणि चौथं मिळवायचं. वजाबाकी करत असताना अधिकचं वजा, अधिकचं काय होईल वजा, लक्षात ठेवायचं. इथे वजाचं काय होईल अधिक, इथे पुन्हा अधिकचं वजा होईल. ज्या संख्येला चिन्ह नसतं त्याला बेरजेचं चिन्ह असतं, मग इथे बेरजेचं चिन्ह वजा आहे, इथे वजा आहे, वजाचं अधिक केलं. मग आता काय करायचं, वजाबाकी करायची. 49 मधून 57 जाता का नाही, मग 57 मधून 49 काढायचे, उरतील किती 8 एक्स आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 8 एक्स. आता इथे 57 मधून 49 गेले, इथे पण उरता 8 वाय, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा म्हणून वजा. इथे 172 मधून 252 जाता का नाही, 252 मधून 172 काढायचे, तर उरले इथे किती 80, म्हणजे दोनाचे 2 0 इकडे आजचा घेतला, 15 7 गेले 8 आणि एकातून 1 गेला 0, बरोबर आहे. मोठ्या संख्येचे चिन्ह वजा वजा. आता काय राहिलं इथे वजा 8 एक्स वजा 8 वाय बरोबर वजा 80. आता काय करायचं, जसं आता इथे 106 ने घेतलं, दोन बाजून भागलं, तसं इथे वजा 8 घेऊन घ्यायचे, तेच घ्यायचे, वजा 8 ने दोन्ही बाजूंना भागायचं, दोन्ही बाजूंना भागू. मग दोन्ही बाजूंना जर भागलं तर आपल्याला काय मिळेल, वजा 8 एक वजा 8 एक, एक एक्स म्हणजे एक्स वजा वजा 8 एक वजा 8 वजा वजा अधिक होतं ना, वजा वजा 8 वजा आणि वजा अधिक, मग 8 1 8 भागताना काय करतात, वजाचं चिन्ह वजाच असतं, ते काही लहान मोठ्या भागताना गुणताना मोठ्या संख्येचं लहान चिन्ह घेत नसतात. मग वजा वजा अधिक वजा वजा अधिक, अधिक वजा वजा अधिक, 8 1 1 1 वाय म्हणजेच काय वाय बरोबर 8 आहे 80 वजा वजा अधिक अधिक, आपण संख्या चिन्ह घेत नसतो. 8 आहे 80 वजा वजा अधिक, 8 आहे 80, 8 आहे 80, 8 आहे 80 वजा वजा अधिक. आपल्याला समीकरण किती मिळालं? चौथं. आता काय करायचं? आता बेरीज करू. हे पहिल्यांदा वजा, दुसरं आता वजा झाली, वजा करून एकदा बेरीज करून मिळालं तिसरं, एकदा वजाबाकी करून मिळालं चौथं. आता मिळालेलं समीकरण तिसरं आणि चौथ्याची काय करायची आता बेरीज. मग आता काय करायचं? समीकरण 3 व 4ची काय करायची आता बेरीज. काय करायची? बेरीज करायची. बघा मग तिसरं काय आपलं x वजा y बरोबर 4 आणि हे तिसरं आणि चौथं काय आपलं x अधिक y बरोबर 10, हे आपलं चौथं, यांची बेरीज करायची आहे. मग आता 1 आणि 1 2x, अधिक वजा वजा हे कट झालं, लोप झाला तो, 10 आणि 4 14. आता काय करायचं, हे उरलं काय ते 2x बरोबर 14. आपल्याला x पाहिजे, मग x काढायचा आहे. एक बरोबर एक बरोबर, आता हे 14 जसेच तसे, हे 2 इकडे जाताना 2x म्हणजे काय, 2x म्हणजे 2 गुणिला x, 2x म्हणजे मग आपल्याला गुणिला येते, इकडे जाताना भागीला होईल, बे साती 14. x ची किंमत काय मिळाली 7, x ची किंमत मिळाली 7. आता x बरोबर 7 मिळाली. आता हे समीकरण कोणत्याही एका उदाहरणात टाकून द्यायचे, समीकरणात टाकून द्यायची. 3 4 मध्ये टाका का 1 मध्ये 2 मध्ये टाका, 1 आणि 2 मध्ये जर टाकला आपण नाही, 1 मध्ये जर टाकलं तर संख्या मोठी आहे, मग आपल्याला गणित सोडवायला जरा समीकरणाचे उत्तर तेच मिळेल. पण मग कसं आहे, वायची चलाची किंमत काय तेच मिळेल, पण मग कसं आहे हे मोठ्या संख्या आहे त्यामुळे वेळ लागतो, हे पण मोठ्या आहे त्यामुळे आपण सगळ्यात लहान घेऊ. आपण काय करू, ह्या तिसऱ्यामध्ये टाकलंय वजाचं आहे ना, हे तर सुटेल, पण मग शक्यतो आपण काय करू बेरजेच्या ह्याच्यात घेऊ. हा मग x अधिक y 1 बरोबर 7 ही किंमत काय करू आपण समीकरण 4 मध्ये ठेवू, समीकरण 4 मध्ये ठेवू. मग आता x बरोबर, आता काय समीकरण x अधिक y बरोबर 10. आता 1च्या ठिकाणी लिहायचे 7 बरोबर 10. आपल्याला y काढायचे, y बरोबर 10 आणि हे अधिक 7 तिकडे जाताना उजवीकडे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जाताना वजा होईल, बरोबर 10तून 7 गेले उरले 3. y ची किंमत काय मिळाली आपल्याला 3. मग अशा पद्धतीने x आणि y ची किंमत मिळाली आपल्याला, x ची मिळाली 7, y ची मिळाली 3. ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. असं लिहून घ्यायचं तुम्ही ना, दिलेल्या समीकरणाची उकल आहे.
लिहून घ्यायचं असं दिलेल्या समीकरणाची उकल आहे. अशा पद्धतीनं तुम्ही परीक्षेत लिहायचं, ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे असं. अशा पद्धतीनं आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझ्यासोबत राहा. तसेच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. खालील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. सारणी पूर्ण करा 1 किंवा 2 मार्काला येतो तुम्हाला. तर हा प्रश्न करूनच ठेवायचा. कसं सोडवायचं लक्ष ठेवा, काळजीपूर्वक लक्ष द्या, अगदी सोपा आहे, काही ताण घ्यायचा नाही, मी तुमच्या सोबत आहे. तर बघा इथे एकची किंमत काय दिलेली आहे 3. हे आपलं समीकरण आहे ना, तिच्यात टाकायची x अधिक y बरोबर 3 असं समीकरण लिहून घ्यायचं. एकची किंमत किती 3, ते ती एकच्या ठिकाणी लिहून टाकायची आणि x बरोबर 3. आता y काढायचा आहे तर हा 3 हा बरोबरच्या चिन्हाच्या तिकडे जाताना काय होतं वजा, हे 3 जस तसे आणि 3 इकडे जाताना वजा 3, 3तून 3 गेले 0, y ची किंमत काय मिळाली 0. मग इथे लिहून टाकायची हे 0. असंच इथे x अधिक y, x अधिक y बरोबर 3 हेच समीकरण, y ची किंमत काय 5, ते y च्या ठिकाणी लिहून टाकायची x अधिक 5 बरोबर 3. आता x काढायचे आपल्याला, 5 तिकडे जाताना काय होईल वजा होईल, 3तून 5 गेले म्हणजे 3तून 5 जाता म्हणजे काय 5तून 3 गेले, इथे उरले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे, वजा 2, x ची किंमत काय मिळाली वजा 2, इथे लिहायची वजा 2 बरोबर. आता इथे y ची किंमत काय 3, मग x अधिक y बरोबर 3, हे y ची किंमत लिहून टाकायची y च्या ठिकाणी 3 आणि x काढताना हा 3 अधिक आहे बरोबर चिन्ह तिकडे जाताना काय होतं वजा, 3तून 3 गेले 0, मग x ची किंमत काय मिळाली 0. अशा पद्धतीने हे सारणी पूर्ण करायची. तसंच आता इकडे आहे, हां, तसंच आता इकडे इथे काय x वजा y बरोबर x वजा y बरोबर 4, y ची किंमत काय दिलेली आहे आपल्याला 0, तर y च्या ठिकाणी लिहून टाकायची बरोबर 4. आता वजा 0 वजा अधिक असतं का नाही, मग तिकडे पाठवायची गरजच नाही. मग x बरोबर काय मिळाली 4, तिकडे पाठवून इकडे पाठवून वजा वजा अधिक काही होत नाही ते, मग x वजा म्हणजेच काय 4, इथे मिळाली 4, x ची किंमत काय मिळाली 4 लिहून टाकायची. त्याच पद्धतीने x वजा y बरोबर 4, y x ची किंमत काय वजा 1, वजा y बरोबर 4, मग 1 च्या ठिकाणी लिहून टाकायची वजा 1. मग आता वजा y बरोबर 4, वजा 1 आहे तिकडे जाताना बरोबरचे चिन्ह आहे तिकडे जाताना उजवीकडे काय होईल अधिक 1, y 4 आणि 5 आणि वजा y वजा चिन्ह त्याला लिहून टाकायचं म्हणजेच काय वजा 5, म्हणजे इथे काय मिळाली वजा 5. अशा पद्धतीनं काय करायचं हे सोडायचं. आता इथे x ची किंमत आहे 0, x वजा y बरोबर 4. एकची किंमत काय येते? 0. एकच्या ठिकाणी लिहून टाकायची. आता 0 तिकडे जाताना अधिक वजा होत नाही, म्हणून वायचा वाय वजा वाय बरोबर 4, म्हणजे वाय बरोबर आहे वजा चिन्ह 4 लिहून टाकायचं. हे वजा चिन्ह वायचं या 4 लिहिलं म्हणजे वजा 4, म्हणजेच वजा 4. अशा पद्धतीने सारणी पूर्ण करायची. अगदी सोपं आहे, काही घाबरायचं नाही. तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे काय तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मिळतील हे मी केलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा. 2026साठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे, आपली नवीन सुरुवात आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत राहा. Don't worry, be happy. अभ्यास कंटिन्यू ठेवा. सगळे विषय मराठी, हिंदी, इंग्रजी विषय एक वाचून टाका बरोबर. पेपर भरपूर लिहा, मनसोक्त लिहा, काळजी करू नका. आणि काय करायचं, पेपर लिहायचा भरभरून व्यवस्थित. अशा पद्धतीने गणित पण सोपं होऊन जाईल. महत्त्वाचे प्रश्न घेतोय मी, त्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल. धन्यवाद.